तर हाय नमस्कार मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपल्याला पाहायचं आहे गर्भधारणा कशी होते. एकदम सोप्या पद्धतीमध्ये आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर इन्फर्टिलिटी इन मराठी या यूट्यूब चॅनलवर आपलं स्वागत आहे. मी शेख शरीफ. तर पाहूया आजचा विषय, गर्भधारणा कशी होते. आता तुम्हाला बोर्डावर एक चित्र दिसत असेल, ते आहे स्त्री प्रजनन संस्थेचं चित्र. आता स्त्री प्रजनन संस्था ही गर्भधारणेसाठी खूप महत्त्वाचा रोल असतो किंवा खूप महत्त्वाची ठरते. तर त्याच्यामध्ये आता सुरुवातीला हे गर्भधारणेची जी सुरुवात आहे ते स्त्रीच्या मासिक चक्रापासून त्याची सुरुवात होते. स्त्रीच्या मासिक चक्राच्या येणाऱ्या मासिक चक्राच्या अगोदर बारा ते सोळा दिवस, म्हणजे दुसऱ्या मासिक चक्राच्या अगोदर बारा ते सोळा दिवस बारा ते सोळा दिवस या दिवसामध्ये अंडाणू निर्माण होतो. म्हणजेच हे अंडाशय आहे, ह्या अंडाशयामधून अंडाणू निर्माण निर्मिती होते आणि तो गर्भाशयाकडे जात असतो. अंडाणूच्या निर्मितीला आपण ओव्हुलेशन असं म्हणतो, ओव्हुलेशन असं म्हटलं जातं. तर याच याच टायमिंगमध्ये जर स्त्रीचा लैंगिक संबंध झाला तर हे शुक्राणू काय करतात, हे अंडाणूकडे जातात आणि त्या दोघांचं मिलन होतं. मिलन म्हणजेच आपण त्याला इंग्रजीमध्ये फर्टिलायझेशन असं म्हटलं जातं, फर्टिलायझेशन. तर फर्टिलायझेशन तिथं झालेलं असतं. मग त्या दोघांच्या मिलनापासून एक नवीन जीव तयार होतो, त्याला आपण एम्ब्रियो असं म्हटलं जातं किंवा एम्ब्रियो असं म्हणतो, म्हणजेच भ्रूण असं म्हणतो. मग भ्रूण तयार झाल्यानंतर तो भ्रूण काय करतो, तो गर्भाशयाच्या दिशेने येतो आणि गर्भाशयाच्या आतील दिशेला तो येतो आणि इथं चिटकतो, म्हणजेच इम्प्लांट होतो. त्याला आपण इम्प्लांटेशन असं म्हणतो, इम्प्लांटेशन असं म्हणतो. मग याच्यानंतर काय होतं, म्हणजे काही दिवस जातात, त्याचा थोडा थोडा विकास म्हणजे विकास होत जातो आणि एक गोंडस बाळ असं जन्माला येतं. तर गर्भधारणेमध्ये सगळ्यात म्हणजे महत्त्वाचे असे तीन मुद्दे मांडले जातात. तर तीन मुद्दे कुठले आहेत, ही एक एक आहे ओव्हुलेशन, दुसरं आहे फर्टिलायझेशन आणि तिसरं आहे इम्प्लांटेशन. आता बघा, ओव्हुलेशनच जर झालं नसेल तर गर्भधारणा होणार आहे का? नाही होणार. तर त्याच्यासाठी ओव्हुलेशन म्हणजे अंड्याची निर्मिती होणे खूप महत्त्वाचं असतं. आता काही स्त्रियामध्ये अंडाणूची म्हणजे ओव्हुलेशन किंवा मासिक पाळी, मासिक पाळीच्या नंतर ही अंडाणूची निर्मिती होत नाही किंवा मासिक पाळी इरेग्युलर असते किंवा काही त्याचे फिजिकल प्रॉब्लेम, मेंटल प्रॉब्लेम काही असू शकतात, त्याच्यामुळे ओव्हुलेशन होत नाही. तर ओव्हुलेशन जर झालं नसेल तर ही गर्भधारणा होणार नाही. तसेच आहे दुसरं फर्टिलायझेशन. बाबा ठीक आहे, ओव्हुलेशन हे चांगल्या पद्धतीने झालेलं आहे किंवा फलनाचे फलन हे म्हणजे ते अंडाणू निर्मिती एक चांगल्या पद्धतीने स्त्रीमध्ये झालेली आहे, पण मिलन झाली नाही. आता मिलनचं कारण एक लैंगिक संबंध नाही आला किंवा शुक्राणू हे कमकुवत असतील किंवा शुक्राणूमध्ये ते ताकद नसेल किंवा काहीतरी प्रॉब्लेम असेल, पुरुषाच्या शुक्राणूमध्ये काहीतरी प्रॉब्लेम असेल तर त्याचं फलन जर म्हणजे फर्टिलायझेशन जर नाही झालं तर गर्भधारणा ही राहत नाही. तसेच इम्प्लांटेशन. आता बघा, बऱ्याचदा आपण ऐकतो बाबा गर्भ थांबत आहे पण तो गर्भ टिकत नाही किंवा स्त्री प्रेग्नेंट राहत नाहीये किंवा गर्भधारणा तिला राहत नाही. तर त्याचं कारण काय असतं बघा, तर ते इम्प्लांटेशन आहे. बाबा ओव्हुलेशनही व्यवस्थित झालेलं आहे, फर्टिलायझेशनही व्यवस्थित झालेलं आहे, पण इथं येऊन गर्भ थांबत नाहीये. तर तो गर्भ काय करतो, वजायनाद्वारे सरळ निघून जातो. आपण आता मिसकॅरेज होणं त्याला आपण असं म्हणू शकतो. तर त्याचे वेगळे प्रॉब्लेम असू शकतात, तर त्याचे वेगळे प्रॉब्लेम असू शकतात. ते स्त्रीमध्ये मेंटली असेल, फिजिकल असेल किंवा एक्टोपिक प्रेग्नन्सी असेल, काय म्हणजे काही त्याचं परत ते गाठी निर्माण होणं, गर्भाशयामध्ये गाठी असणं किंवा गर्भ थांबायला जागा नसणे, म्हणजे एक्टोपिक प्रेग्नन्सी म्हणू शकतो किंवा अजून आपण त्या गाठी सिस्ट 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 देखील असू शकत असू शकतात, त्याच्यामुळे की तिथं गर्भ थांबत नाही. तर मित्रांनो, गर्भधारणा ही आपण आत्ता पाहिली त्या पद्धतीने तेवढी सोपी नसते किंवा ही प्रक्रिया एकदम साधारण नसते. तर या ह्या क्रियेमध्ये बऱ्याचशा गोष्टी हे जटिल असतात किंवा स्त्रीमध्ये शारीरिक बरेचसे बदल या क्रियेमध्ये होत असतात. तर मित्रांनो, चॅनलला सबस्क्राईब करायला नक्कीच विसरू नका आणि बेल आयकॉन जे नोटिफिकेशन जे बेल असते त्याला देखील प्रेस करायला विसरू नका, कारण येणारे व्हिडिओ तुम्हाला नोटिफिकेशन बारमध्ये दिसावे त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब आणि नोटिफिकेशन बार दाबायला विसरू नका. धन्यवाद. जय महाराष्ट्र.